जसं पाऊस पडला, पा पावसाच्या अगोदर आम्ही लस द्यायची. हे गावागावात कर्मचारी फिरायचे पहिले. आता कोणीच येत नाही.
बरं.
म्हणजे जिथं जनावर असतं तिथं कर्मचारी येत होता. आता कोणी असू ते फिरताना दिसत नाही.
हं.
आणि आम्हाला जे लस आणखीन काही जे लागलं ते औषधी आम्हाला बाहेरून विकत घ्यावं लागतं, खाजगीमधून विकत घ्यावं लागतं.
खाजगी म्हणून.
तर इथं आलो का इथे कर्मचारी राहत नाही.
हं.
का कर्मचारी नसल्यामुळे वापस जावं लागतं आणि खाजगीमधून आम्हाला इलाज करून घ्यावा लागतो.
हं, हं. अ,
तिला आणि दोन वासरांना लंपी आजार झालेला आहे.
हं. बरं.
मी बरेच वेळ च इथं चकरा मारल्या, पण इथं ना कोणाशी माझा कॉन्टॅक्ट झाला ना कोणी कर्मचारी इथं आढळला.
बरं. हं.
माझा रस्ता आहे, मी रोज पाहतो, पण मला कोणीच इथं दिसत नाही.
बरं.
मी या याबद्दल सरपंचालाही सरपंचालाही याबद्दल कल्पना दिली, त्यांनीही फोन लावून विचारपूस केली, पण तरी काही फरक पडत नाही.
बरं. हं. हं. हं.
त्या अधिकाऱ्याचं एकच उत्तर असतं, मी एकटाचे माझ्याकडे इतके गावं आहे आणि इथला कर्मचारी तर तो कोणाला भेटायलाच तयार नाही.
हो. हं, हं.
जो आहे तो चोवीस तास त्याच्या त्याच्या कामात व्यस्त असते. तर एवढी मोठी इमारत बांधली तर ही इमारत न बांधता छोटं का होईना पण सुविधा द्यायला पाहिजे शासनाने.
नक्कीच.
इमारत मोठी बांधून काही उपयोग नाही तिचा.
नक्की. काय इथली परिस्थिती आहे?
अ, या ठिकाणी हसनाबाद सर्कलचं जे गाव आहे या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना हा बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून इथं आहे.
हं. हं.
पण त्याची जो इमारत होती ती इमारत मोडकळीस आल्या कारणानं या ठिकाणी नवीन इमारत कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आली.
हं. हं.
पण गेल्या आठ दहा महिन्यापासून या ठिकाणी पशु विकास अधिकारी आणि अ, परिचारक असे चार ते पाच पदं असताना सुद्धा या ठिकाणी फक्त एकच परिचारक या ठिकाणी हजर असतो.
बरं.
आम्ही त्याचं रजिस्टर तपासलं तर फक्त एकाच परिचारक व्यक्तीची त्या ठिकाणी अ, हजेरी लागलेली आहे आठ महिन्यापासून.
हं. बरं.
आणि आमचं असं म्हणणं आहे की या एवढं मोठं जर शासन या ठिकाणी खर्च करत आहे तर मग यांनी सर्व रिक रिक्त जागा भरायला का भरल्या नाहीत?
हं. हं.
आतापर्यंत त्यांनी भरायला पाहिजे होत्या. आता अ, बऱ्याच दिवसापासून लंपी रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी जनावरांवर दिसत आहे, तर तरी मी या ठिकाणी कोणी अ, दखल घ्यायला तयारच नाही. शेतकरी येतात, विचारपूस करतात आणि वापस जातात.
हं.
म्हणजे हेतू पुरस्कार हे शासन पशुवैद्यकीय अधिकारी हेतू पुरस्कार अ, शेतकऱ्याला परेशान करतंय का?
हं. हं.
हेतू पुरस्कार खाजगी डा डॉक्टराकडून याचा इलाज करून घ्यावा असं त्यांना वाटतंय का? म्हणून या ठिकाणी माझी मागणी आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी संघटनेच्या वतीनं निवेदन देणार की हे रिक्त जागा ता- त्वरित भरण्यात याव्या.
बरं. या ठिकाणी कोणी खाजगी कर्मचारी देखील प्रॅक्टिस करतो असं ऐकायला येतं.
हां, या ठिकाणी अ, खाजगी व्यक्ती अ, या ठिकाणी प्रॅक्टिस करतो का नाही ते मला माहीत नाही, पण मला माहिती झालं की ते येऊन तो पूर्ण कारभार बघतो आणि या ठिकाणी त्याची आता सध्या बी या ठिकाणी त्याची गाडी लागलेली आहे. म्हणजे हे कोणाच्या बळावर चालू आहे, कोण आहे, याचं काही एखादं पत्र आहे का, त्याला एक नि नियुक्ती केलं का त्याला, हे सर्व आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्याला विचारणार.